राहुरी शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारीच्या संदर्भात तसेच 20 मार्च रोजी सायंकाळी शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या कारणावरून झालेल्या दंगलीबाबत त्यासोबत वृत्तांकन करत असलेल्या पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तालुक्यामधील सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला आणि तहसीलदार तसेच पोलीस उपअधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. त्यासोबतच शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. राहुरी शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारीच्या संदर्भात तसेच शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या कारणावरून झालेल्या दंगलीबाबत आणि वृत्तांकन करत असलेल्या पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तालुक्यामधील सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. तसेच तहसीलदार आणि पोलीस उपअधीक्षक यांना निवेदन देऊन शहर बंद ठेवण्यात आलं. 20 मार्च रोजी सायंकाळी मोटरसायकल चोरीच्या घटनेमध्ये झालेल्या वादामधनं ज्येष्ठ पत्रकारासह 2 व्यापारी आणि एका नागरिकाला अशा चौघांना झालेल्या बेदम मारहाण आणि दहशतीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे गुरुवारी आठवडे बाजारासह शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सकाळी 9 वाजेच्या सुमारास राहुरीकर हजारोंच्या संख्येमध्ये बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र आले. या ठिकाणावरनं शहरामधनं मोर्चा काढून गुन्हेगारीचा निषेध व्यक्त करत राहुरी पोलीस ठाण्यावरती हा मोर्चा आणण्यात आला. या प्रसंगी आमदार शिवाजी कर्डिले यांनी निंदनीय घटनेचा निषेध व्यक्त केला. ते म्हणाले की गुन्हेगारीचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सर्जिकल स्ट्राईक प्रमाणे निर्णय घेऊ आणि गुन्हेगारी मोडीत काढू. पोलिसांनी गुन्हा दाखल करताना सर्वांना अटक करायला हवी आहे. मोक्का अंतर्गत कारवाई करायला हवी आहे. आरोपी सुटू नये याची दक्षता घेतली पाहिजे, अन्यथा कडक कारवाई होईल. अन्यथा गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्यांवरती आणि पोलिसांवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्याचं काम करावं लागेल.
तसं आता आपल्याला सातत्याने मोर्चा काढून काय शिवाजीराव अजिबात कुठल्या प्रकारचा चालणार नाही. मला असं वाटतं आता पोलीस खात्याला या निमित्ताने एकच इशारा द्यावा लागेल का जर कदाचित तुम्ही याचा बंदोबस्त जर केला नाही तर पर्यायाने आम्हाला मात्र त्या ठिकाणी बंदोबस्त करण्याचा निर्णय निश्चितपणे त्या ठिकाणी घेण्याचं काम करावं लागणार आहे.
Surgical strike, surgical
surgical strike प्रमाणे आपल्याला हा निर्णय निश्चितपणे घेण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का हल्ला झाल्यानंतर मी रात्री 8-8:30 वाजता इथं पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेला पोलीस खात्याशी चर्चा केली, बोलणं केलं आणि मला तिने सांगितलं का कर्डिले साहेब आम्ही गुन्हा दाखल करण्याचं काम केलं आणि गुन्ह्यामध्ये जे जे असतील कलम ते ते कलम नोंदवण्याचं काम केलं असं सविस्तर त्यांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु मी पोलीस खात्याला सांगितलं का नुसतं गुन्हा दाखल करून अजिबात कुठल्या प्रकारचा चालणार नाही. जेवढे जेवढे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आपल्याला माहिती आहे का प्रत्यक्षात जे आपल्याला पाहायला मिळतात तेवढ्यांना सुद्धा 2 दिवसाच्या आत अटक जर कदाचित झाली नाही तर मात्र आम्ही मात्र कुठल्याच प्रकारची माघार घेणार नाही हे निश्चितपणे आपण पोलीस खात्याला सांगण्याचं काम करतोय. आणि विशेष करून आपल्याला सांगतो का आता याच्यामध्ये हे जे काही गुन्हे दाखल केलेत हे जरी कदाचित तुमच्या नियमाने तुमच्या कायदेशीर जरी कदाचित केले जरी असले तरी आता मोक्यासारखा गुन्हा मात्र आपल्याला दाखल करण्याचं काम उद्याच्या निश्चितपणे करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का, आता हा गुन्हा दाखल केल्यानंतर उद्या त्यांना पीसी मिळाली, MC मध्ये जातील, परंतु पीसी मिळून MC मध्ये जाऊन आपल्याला कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये चालणार नाही. तर कायदेशीर आपल्याला माहिती आहे का सगळ्या कुठल्याच प्रकारचे त्रुटी न राहता जे जे साक्षीदार असतील ते साक्षीदार आपल्याला त्याची साक्षी नोंदवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि साक्षी नोंदवून आपल्याला माहिती आहे का कुठल्या प्रकारचा त्या आरोपीला कोर्टामधून त्याला बेल मिळणार नाही, तो सुटणार नाही, त्याला कायमस्वरूपी फाशीची शिक्षा लागेल, अशी भूमिका बजावण्याचं काम पोलीस खात्याला निश्चितपणे करण्याचं काम करावं लागेल. आता माझ्या आधीच्या सर्वच वक्त्यांनी भाषण करताना सांगितलं का पोलीस खातं त्याला पाठीशी घालण्याचं काम करतंय. पोलीस खात्याला सांगतो का आता इथून पुढं मला असं वाटतं ह्या लोकर गुन्हे दाखल करण्यापेक्षा जे जे पोलीस सहभागी होतात त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आपण निर्णय घेण्याचं काम निश्चितपणे करावं लागण्याचं काम करावं लागेल. तरच मला असं वाटतं हे थांबण्याचं काम होणार आहे. हे आजच नाही परंतु अनेक वर्षापासून आपण पाहतो गाड्या चोरी जाणं, गाडीच्या मोटरी चोरी जाणं असे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थाने होण्याचं काम होत आहे. आता हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला पोलीस खात्यावरच आता गुन्हे दाखल करण्याचा निर्णय आपल्याला उद्याच्या काळामध्ये 100% घेण्याचं काम करावं लागणार आहे. आणि पोलीस खात्याला या निमित्ताने मी एक सूचना देतो. आता रात्रीच आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला गुंड प्रवृत्तीचे असणारे सगळेच लोक मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस स्टेशनमध्ये थांबून होते आणि त्यांच्यावर दबाव आणण्याचा खरं प्रयत्न करण्याचं काम त्यांनी करीत होते. आणि त्यांनी सांगितलं की आमचा गुन्हा दाखल करून घ्या, म्हणजे जो गुंडगिरी करीन, जो चोरी करीन, जो दरोडे टाकतो आणि त्यांनी जर गुन्हा दाखल करून जर घेण्याचं काम जर केलं तर पोलीस खात्याला सांगतो आम्ही गप्प बसण्याचं काम करणार नाही. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो, उद्या तुमच्यावर दबाव येईल आणि दबाव येऊन कदाचित तुम्ही जर कदाचित एखादा गुन्हा जर आमच्या ह्या विरुद्ध कोणाचा दाखल जर केला तर मात्र पोलीस स्टेशन आम्ही चालू देणार नाही. ही भूमिका बजावण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करण्याचं काम करतो. आणि जो हाल ज्या गुंडांनी केलाय त्याला मी माझ्या वतीने निषेध करण्याचं काम खऱ्या अर्थाने करतो.
तर यावेळी नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी संघटित गुन्हेगारी आणि दहशतीवरती हल्लाबोल चढवताना राहुरीची शांतता भंग करणाऱ्या प्रवृत्तीचा बिमोड करू. कालचं वातावरण शहराला कलंकित करणारं ठरलंय. जे वातावरण होतं ते सिनेस्टाईलचं होतं, जणू काही बिहार झाल्याचं इथे दिसून आलंय. हे अत्यंत चीड आणणारी घटना आहे. हे वातावरण आजचं नसून काही वर्षांपासूनचं आहे. खंडणीचे गुन्हे दाखल करा, कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, मोक्का आणि पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
या तालुक्याला काळीमा फासेल अशी घटना काल घडलेली आहे. मी नगर परिषदेमध्ये ऑफिसमध्ये बसलेलो असताना निरोप आला की नव्या पेठेमध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी भांडणं चालू आहेत.
मी स्वतः जातीनं त्या ठिकाणी गेलो, तिथली परिस्थिती बघितली तर अक्षरशः एखाद्या पिक्चरमध्ये, जुन्या हिंदी पिक्चरमध्ये असतील अशा प्रकारचं वातावरण काल त्या ठिकाणी होतं. आपण राहुरी शहरात राहतोय का बिहार सारख्या ठिकाणी राहतोय असं वाटावं अशा प्रकारचं वातावरण मी काल ज्यांना मारलं त्यांचं बघितलं. अक्षरशः म्हणजे डोक्याला चक्कर असं वातावरण त्या ठिकाणी झालं. माणसांची गर्दी त्या ठिकाणी आणि एवढ्या ह्याच्यामध्ये काही तरुणांची डेअरिंग एवढी होते आणि इतक्या प्रमाणामध्ये मारहाण होते. साधी मारहाण झालेली नाही. बिचारे आमचे भाऊसाहेब येवले त्या ठिकाणी चालले होते. या माणसाकडे बघून येतात, पत्रकार आहे, प्रतिष्ठित माणूस आहे, यांनाही इतक्या मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली की कालचं वातावरण बघता आपण राहुरी शहरात राहतोय का कुठं राहतोय, अत्यंत चीड आणणारं वातावरण काल त्या ठिकाणी झालेलं आहे. बरं, एका दिवसात होत नाही. या प्रवृत्ती काय लगेच काल निर्माण झाल्या आणि लगेच चालू झाला असा विषय नाही. गेल्या कित्येक वर्षापासून, सुमारे 5-10 वर्षापासून हे वातावरण हळूहळू वाढत गेलं. जवळपास याच्या अगोदर 2 मोर्चे या ठिकाणी झालेले आहेत याच गोष्टीवरती, या मोटरसायकल चोरांच्या वरती. एखादा गोरगरीब माणूस पै पै जमून त्या ठिकाणी एखादं दुचाकी वाहन घेतो आणि दुकानं बंद केल्यावर दुकानदारच त्या ठिकाणी सुरक्षित नाही आज. आणि आपलं वाहन आपण एखाद्या दुकानामध्ये गेलो, कपडे घ्यायला गेलो, मोटरसायकल लावली, कपडे घेऊन येऊस तोपर्यंत मोटरसायकल असेल का नाही याची त्या ठिकाणी गॅरंटी नाही. याच्याहून दुर्दैवी गोष्ट म्हणजे साहेब, आपण या ठिकाणी आहात, काल आपली चर्चा झाली, याच्यामध्ये बसलेल्यापैकी जवळपास 20% 25% लोकांच्या मोटरसायकली चोरी गेलेल्या असणार आहेत. आमच्या गल्लीतच जवळपास माझ्या आसपास राहणाऱ्या 15-20 लोकांच्या गेलेल्या आहेत. इथं आलं की इथं उत्तर मिळतं की 5 दिवसांनी मिळेल, अमुक ठिकाणी जा, तमुक ठिकाणी जा, फोन येईल, मग त्याच्यानंतर फोन येतो, मग त्यांना डिलिंग होते 5-10 हजार रुपयाची आणि मग मोटरसायकल मिळते. आणि ज्या लोक फिर्याद देतात, जी लोक फिर्याद देतात त्यांची मोटरसायकल मिळतच नाही, मिळत नाही त्यांची मोटरसायकल, त्यांचीच उलट तपासणी होते. अत्यंत दुर्दैवी बाब आहे ही. आज एका दिवसात झालेला गोष्ट नाही. हा गेल्या सुमारे 5-10 वर्षापासून हे घडत घडत चाललेलं आहे. इथं किती नेमकं मोटरसायकल गेलेल्या गुन्ह्याची नोंद आहे, मला याची त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे उत्तर पाहिजे. गेल्या वर्षभरातली ते आपण किती गुन्ह्याची नोंद आहे. एक गुन्हा मी त्या ठिकाणी एकाला म्हटलं बाबा नोंदव, म्हटलं नाही मिळाली मोटरसायकल तरी चाललं, म्हटलं मी देतो दुसरी, पण रेकॉर्ड तयार होऊ दे. किती मला सांगावं या ठिकाणी किती गुन्ह्याची नोंद आहे. इथून पुढे खंडणीचे पण आम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील असे फोन आले तर कुणी त्या ठिकाणी घाबरायचं कारण नाही.
कायदा सुव्यवस्था या शहरातली, तालुक्यातली काहीच विषय राहिलेला नाही साहेब. काल अक्षरशः मी पेशंट सगळे दवाखान्यामध्ये घेऊन गेलो, अक्षरशः माझं डोकं त्या ठिकाणी म्हणजे त्यांचे डोक्यावरचे मार कुणाचे काय बघून अक्षरशः निशब्द त्या ठिकाणी होतो आम्ही सगळे. 307 कुठल्या त्याच्यापेक्षा कुठलं कमी कलम नाही, 307च कलम त्या ठिकाणी लागला पाहिजे. याच्यापेक्षा एकही कुठलं खालचं कलम लागलं तर आम्ही त्या ठिकाणी उठणार नाही. मनुष्य हाफ मर्डरचा 307, त्यामध्ये रायटचा गुन्हा असेल, पत्रकारांच्या हल्ल्यावरचा गुन्हा असेल, आणि हे सगळं झाल्यानंतर मोका लगेच लागत नाही. हे सगळं झाल्यानंतर याच्यामध्ये मोका हा देखील लागला पाहिजे, ही आमची अत्यंत त्या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. मोक्यासारखं कलम 307 नंतर आपण लावावं, ह्याच्या मागचे निश्चित मोक्यासाठी लागतं की ह्याच्या अगोदर काहीतरी गुन्हे असले पाहिजे. अहो 1760 गुन्हे त्यांच्यावरती याच्या अगोदरचे, आणि मोका लागल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी कोणी स्वस्त बसणार नाही.
या प्रसंगी व्यापारी संघटनेचे प्रकाश पारख, जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराजे गाडे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या निर्मला मालपाणी, जिल्हा नियोजन समिती सदस्य वैशाली नान्नोर, नवाजभाई देशमुख, राजेंद्र दरक, डॉक्टर संघटनेचे धनंजय मेहत्रे, डॉक्टर सुधीर क्षीरसागर, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रावसाहेब तनपुरे, संभाजी ब्रिगेडचे मच्छिंद्र गुंड, मराठा महासंघाचे शिवाजी डवले, वकील संघटनेचे ॲडव्होकेट राहुल शेटे, रवींद्र मोरे, संजीव भोर, पत्रकार संघटनेचे राजेंद्र वाडेकर, वसंतराव जावरे, रफिक शेख, सुनील भुजाडी, विलास कुलकर्णी आदींनी आपल्या मनोगत व्यक्त करून निषेध करत कडक कारवाईची मागणी केली आहे. यावेळी पत्रकार संघटनेच्या वतीनं पोलीस उपअधीक्षक राहुल मदने यांना निवेदन देऊन पत्रकार संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून घ्यावा आणि कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
त्यामध्ये कुठे गोष्ट घडत नाही अशी घटना आपल्या इथं घडते. मोटरसायकल चोरीला जाते आणि मोटरसायकल मालकाला फोन येतो, 5,000 द्या, 10,000 द्या, तुझ्या बापाची पिंड आहे का? आम्ही याच्या आधी शांतता कमिटीत सांगत होतो का आमचा तालुका लय शांत, आमच्या तालुक्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगल झालेली नाही, अजिबात झालेली नाही. पण ह्या कालची घटना, मी आमच्या ऑफिसमध्ये बसलो होतो आणि तिथे आमच्या पतसंस्थेच्या मॅनेजरचा फोन आला, भाऊसाहेब तात्यांचं काहीतरी झालंय. मी तातडीने चौकशी केली तर भाऊसाहेब तात्यांना मारहाण झाली. काय प्रकार आहे हा? मित्रांनो, आता आपल्याला त्या रोगावर इलाज करण्याची वेळ आलेली आहे. पोलीस प्रशासन आहे, काय काम आहे यांचं? दोन स्टाईल दागिने पळवले जातात, मोटरसायकली चोरीला जातात. माझ्या बाबतीत घडलेली घटना सांगतो. 5-6 वर्षापूर्वी आमची स्प्लेंडर मोटरसायकल चोरीला गेली. या ठिकाणी काळे मामा बसलेले आहेत. काळे मामा आणि मी पोलीस निरीक्षक एम एम बारनान यांच्याकडे आलो. गावातून ग्रीन हॉटेल समोरून आमची मोटरसायकल चोरीला गेलेली आहे. त्याचा तपास तातडीनं नाही लागला तर आम्ही आमच्या पद्धतीने मार्गाने लागू. तिसऱ्या दिवशी मोटरसायकल सापडली ना.
कोणी नेली होती? पोलीस खात्याने नेली होती का? मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आपल्याला नस दाबायची वेळ आलेली आहे. आपले जे पोलीस खातं आहे, शासकीय खातं आहे, यांना पगार पाणी आहे. वर्तळ कशासाठी पाहिजे? कशासाठी पाहिजे वर्तळ? आज राहुरीकर जो पूर्वी शांतता प्रिय तालुका समजला गेलेला आहे, आज काय घडलंय? दिवसा ढवळ्या मोठे बंधूंना, पत्रकार भाऊसाहेब येवलेंना मारहाण होती. काय प्रकार या? या निमित्तानं आपल्या राहुरी तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, कर्डिले साहेबांना, कर्डिले साहेब, या ठिकाणी हा बंदोबस्त करावा लागेल. आज माध्यमावर हल्ला झालेला आहे, उद्या सर्वसामान्य माणसाचं काय होईल ते सांगता येत नाही. तेव्हा या गोष्टीचा आपल्याला बंदोबस्त करावा लागेल. मी सर्व तमाम पत्रकारांच्या वतीनं, राहुरीच्या नागरिकांच्या वतीनं याचा निषेध करतो आणि राहुरीकरांच्या एकजुटीचा जय जयकार करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी व्यापारी असोसिएशन, मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, छावा संघटना, मराठा एकीकरण समिती, प्रहार संघटना, यशवंत सेना, डॉक्टर असोसिएशन आणि पत्रकार संघटनेसह हजारो नागरिक उपस्थित होते. दरम्यान शहरासह आठवडे बाजार बंद ठेवून सदर घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी शहरामध्ये दिवसभर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. त्यामुळे शहराला छावणीचं स्वरूप आलं होतं. संजय मोहन मोटे यांच्या फिर्यादीवरनं जीवे मारण्याचा प्रयत्न आणि लुटमारीचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी रात्री विजय रामदास आहेर, अक्षय भास्कर बर्डे, अमोल उत्तम माळी, प्रवीण रावसाहेब वाघ, रामा रमेश माळी, आकाश सोमनाथ माळी यांना ताब्यात घेऊन गजाआड केलाय आणि इतर 5 ते 6 जणांचा पोलीस शोध घेत आहेत.
या संदर्भात आपण 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. एक 307, 326, 25 आणि 24 विथ राईट आणि जे येवले साहेबांच्या तक्रारीवरून एक 395 विथ राईट असे 2 स्वरूपाचे आपण रात्री गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये रात्री आपण 6 आरोपी अटक करून त्यांच्याकडून जो येवले साहेबांचा मोबाईल गेलेला आहे तोही सुद्धा आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. जी पुढील आणखीन आरोपी त्यात आहे 3-4, ते आज आम्ही नक्कीच अटक करू आणि आपल्याला आश्वासन करतो याच्यामध्ये पूर्णपणे कायदेशीर कारवाई पूर्ण होईल एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.